नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झेनेक्स या कंपनीच्या लिक्विड sodaphos याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण या sodaphos लिक्विडचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायला पाहिजे, या लिक्विडचे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात, या लिक्विडचा आपण डोस आपल्या पशूंमध्ये कशा पद्धतीने द्यायला पाहिजे, तर या विषयावरती त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी sodaphos powder जी येते तर त्याचा देखील व्हिडिओ त्या ठिकाणी अपलोड केलेला आहे. आपण जर तो पाहिला नसेल तर तो नक्की पहा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या लिक्विड सोडाफॉसमध्ये त्या ठिकाणी कुठले घटक हे दिलेले आहेत. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला sodium acid phosphate दिलेले आहे, त्यासोबतच व्हिटॅमिन D3 दिलेले आहे, व्हिटॅमिन B12 दिलेले आहे, त्यासोबतच यामध्ये आपल्याला ferric ammonium citrate दिलेले आहे, magnesium दिलेले आहे आणि cobalt दिलेले आहे. मित्रांनो, आपल्याला या लिक्विडमध्ये हे जे सर्व घटक दिलेले आहेत तर यामुळे या औषधाचा जो काही रिझल्ट आहे तर तो देखील अतिशय सुंदर आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड सोडाफॉसचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठल्या ठिकाणी किंवा आपल्या पशूंमध्ये आपल्याला कुठली लक्षणं त्या ठिकाणी दिसत असल्यावर करू शकतो. तर यामध्ये मित्रांनो सर्वात पहिले जे लक्षण आहे तर ते म्हणजे आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये pica आजाराचे लक्षणं त्या ठिकाणी पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड सोडाफॉसचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, pica या आजारामध्ये आपले जे पशु आहेत तर ते अखाद्य वस्तू त्या ठिकाणी खात असतात. यामध्ये आपले पशु जे आहेत तर ते माती खाणे, दगड चघळणे, प्लास्टिक चघळणे किंवा हाडे खाणे किंवा लघवी पिणे, तर यांसारखे लक्षणं आपल्याला आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस हा pica आजार त्या ठिकाणी होतो तर आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात. मग अशा स्थितीमध्ये आपण या लिक्विड सोडाफॉसचा जर वापर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी केला तर निश्चितच आपल्याला आपल्या पशूंमध्ये हा जो आजार झालेला आहे किंवा आपल्या पशूंमध्ये आपल्याला या ज्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत तर त्या ठीक करण्यासाठी चांगला फायदा या लिक्विड सोडाफॉसचा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे आपण आपल्या पशूंमध्ये नक्की त्या ठिकाणी sodaphos लिक्विडचा वापर करा. मित्रांनो, आपण या लिक्विड सोडाफॉसचा वापर आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये infertilityच्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, या लिक्विडमध्ये आपल्याला जे sodium acid phosphate दिलेले आहे तर यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो सोट आहे तर तो व्यवस्थित टाकण्यासाठी, आपल्या पशूंना वेळेवरती माजावरती आणण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा करण्यासाठी या लिक्विड सोडाफॉसचा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो.
त्यामुळे आपल्याला आपल्या ज्या पशूंमध्ये ते वेळेवरती माझावरती येत नसतील, त्यांचा सोट व्यवस्थित पडत नसेल किंवा त्यांना गर्भधारणेसंबंधित समस्या असतील तर अशा पशूंमध्ये आपण या लिक्विड सोडाफॉसचा अवश्य वापर करा. आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगले फायदे या लिक्विडचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण लिक्विड सोडाफॉसचा जो काही वापर आहे तर तो आपल्या ताज्या वेलेल्या पशूंमध्ये सुद्धा करू शकतो. मित्रांनो, या लिक्विडमध्ये आपल्याला हे जे घटक दिलेले आहेत तर यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी देखील आपण या लिक्विडचा त्या ठिकाणी चांगला फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, या लिक्विडमध्ये आपल्याला जे sodium acid phosphate आहे किंवा मॅग्नेशियम आहे किंवा यामध्ये आपल्याला vitamin D3 आणि B12 दिलेले आहे, तर हे आपले ताज्या व्यालेल्या पशूंमध्ये त्यांना एनर्जी देण्यासाठी, त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे काम करताना पाहायला मिळतात. त्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर जर फॉस्फरसच्या कमतरतेमुळे त्यांच्या दुधाचे उत्पादन वाढत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या sodaphos liquidचा आपल्या पशूंमध्ये अवश्य वापर करा. आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण लिक्विड सोडाफॉसचा जो काही वापर आहे तर तो आपल्या पशूंमध्ये त्यांना जर PPH सारखा आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, PPH म्हणजे पोस्ट पार्च्युरियंट हिमोग्लोबिन युरिया. यामध्ये आपले जे पशु आहेत तर ते व्यायल्यानंतर आपल्याला त्यांच्या लघवीमध्ये किंवा त्यांच्या लघवीचा जो काही कलर आहे तर तो लालसर येतो, तर या स्थितीला आपण त्या ठिकाणी PPH असे म्हणतो. तर या स्थितीमध्ये सुद्धा आपण आपल्या पशूंमध्ये या sodaphos liquidचा जर वापर केला तर आपल्या पशूंना या आजारामधून देखील लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या लिक्विडचा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिक आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विडचा वापर करू शकतो. यामध्ये आपल्या पशूंमध्ये फॉस्फरसची कमतरता आल्यामुळे झालेला असेल किंवा मॅग्नेशियमची कमतरता आल्यामुळे त्या ठिकाणी आजार झालेला असेल किंवा कॅल्शियमच्या कमतरतेमुळे त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये हायपोकॅल्शिमियासारखा आजार झालेला असेल तर अशा स्थितीमध्ये सुद्धा आपण या लिक्विड सोडाफॉसचा वापर आपल्या पशूंमध्ये जर केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या लिक्विड सोडाफॉसचा त्या ठिकाणी आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये नक्कीच होतो. मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये या लिक्विड सोडाफॉसचा जर वापर केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांना होणारे हे जे काही मेटाबॉलिक आजार आहेत तर त्यांना टाळण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. त्यामुळे आपल्या पशूंना जर आपल्याला या आजारांपासून दूर ठेवायचे असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड सोडाफॉसचा वापर आपल्या पशूंमध्ये अवश्य करा. आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा निश्चितच चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण लिक्विड सोडाफॉसचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांना एनर्जी देण्यासाठी करू शकतो. आपल्या पशूंमध्ये जर त्यांना रक्ताची कमतरता जाणवत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, या sodaphos liquidचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपले गाभण पशु असतील, आपले दूध देणारे पशु असतील तर या सर्व पशूंमध्ये हे जे लिक्विड आहे तर ते अगदी सेफ आहे. या लिक्विडचे आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळत नाही. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड सोडाफॉसचा जो काही डोस आहे तर तो कशा पद्धतीने त्या ठिकाणी देऊ शकतो.
मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार झालेला आपल्याला पाहायला मिळत असेल, यामध्ये PPH असेल किंवा एखादा मेटाबॉलिक आजार असेल, तर त्या ठिकाणी आपण 200 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे 3 ते 5 दिवस या लिक्विडचा वापर आपल्या त्या पशूंमध्ये करू शकतो आणि आपल्या पशूंना त्या ठिकाणी या आजारांमधून ठीक करू शकतो. तसेच आपण जर आपले ताजे व्यायलेले पशु असतील किंवा आपल्या पशूंमध्ये पायकासारखा त्या ठिकाणी आजार झालेला असेल, तर त्या ठिकाणी आपण 50 मिली ते 100 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे 3 ते 5 दिवस या लिक्विडचा वापर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी करू शकतो. आणि मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये ॲनस्ट्रसच्या समस्या असतील, आपल्या पशूंमध्ये त्यांना infertilityच्या समस्या असतील, तर त्या ठिकाणी आपण 100 ते 150 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या लिक्विड sodaphosचा वापर आपल्या पशूंमध्ये करून आपल्या पशूंना त्या ठिकाणी निश्चितच चांगले फायदे या औषधाचे देऊ शकतो. मित्रांनो, आपण या लिक्विडचा जो काही वापर आहे तर तो आपल्या पशूंमध्ये आपल्याला जर अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी दिसत असतील तर अवश्य करा. या औषधाचे जे काही रिझल्ट आहेत तर ते देखील अतिशय चांगले आहेत आणि आपल्यापैकी बऱ्याचशा पशुपालकांनी sodaphos जी काही पावडर आहे तर तिचे देखील रिझल्ट त्या ठिकाणी घेतलेलेच असतील. त्याप्रमाणेच या औषधाचे जे काही रिझल्ट आहेत ते देखील अतिशय सुंदर आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झेनेक्स या कंपनीच्या लिक्विड sodaphos या औषधाबाबत त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कशा पद्धतीने करू शकतो, या औषधामध्ये कुठले घटक त्या ठिकाणी दिलेले आहेत, या औषधाचा डोस कसा देऊ शकतो, या औषधाचे जास्तीत जास्त फायदे आपण आपल्या पशूंमध्ये कशा पद्धतीने घेऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा प्रकारच्या त्या ठिकाणी समस्या असतील तर आपण अवश्य या लिक्विड sodaphosचा त्या ठिकाणी वापर करा. आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.